नवोदय जबी मी विकास कडलक. आपण पाहतोय थेट लॉर्ड बुद्धा टीव्ही आणि आज आपल्यासोबत काँग्रेसचे नेते आहेत मोहन जोशी. आणि आपण पाहतोय की सध्या जर आपण पाहिलं की पुणे आणि मोहन जोशी हे एक समीकरण बनलेलं आहे. काँग्रेसच्या वातावरणानंतर आपण पाहतोय की जगतापांचा देखील प्रवेश झालेला आहे. काँग्रेसचं वातावरण पूर्णपणे बदलत चाललेलं आहे आणि सध्या जगताप काँग्रेसमध्ये आल्यानंतर काँग्रेसची जे ढाल आहे म्हणतो आपण की जे वजन जे आहे ते वाढलेलं आहे. सध्या राजकीय क्षेत्रात पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही महानगरपालिकेमध्ये गोंधळ चालू आहे आणि आपण पाहिले की महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोन्ही पक्षाचं जे राजकारण आहे ते जर पाहिलं आपण तर काँग्रेस स्वबळावरती आहे आणि महाविकास आघाडीतले काही घटक पक्ष आहेत ते महायुतीच्या घटक पक्षांसोबत आज युतीमध्ये आहेत. मात्र आपण एकंदरीत पाहिलं की संपूर्ण मतदारांमध्ये एक संभ्रम निर्माण होतोय आणि काँग्रेसची वाटचाल जी पाहतोय आपण तर काही तुरळक प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला दिसते. काय सांगाल?
असं आहे की काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. जातीवादी पक्षांबरोबर जे जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं नाही आणि ही भूमिका प्रदेश पातळीवरनं आम्ही त्या ठिकाणी कळवली होती. महाविकास आघाडीमधले आमचे जे नैसर्गिक मित्र होते, आधी आमच्याबरोबर आले, वाटाघाटी केल्या, सीट शेअरिंगच्या चर्चा केल्या, अनेक बैठका केल्या आणि नंतर ते अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले. मुद्दा असा आहे की आमचा प्रयत्न असा होता की जातीवादी शक्तींच्या विरोधात भाजपला जर आपल्याला निवडणुकीत पराभव करायचा असेल तर धर्मनिरपेक्ष शक्तीची जी ताकद आहे ती ताकद एकत्र आली पाहिजे म्हणून काँग्रेसचा मनापासून हा प्रयत्न होता. आम्ही तो प्रयत्न शेवटपर्यंत केला, पण त्यामध्ये यश आलं नाही आणि ती लोकं महायुतीतल्या घटक पक्षाबरोबर गेले. काँग्रेस पक्षाने या निवडणुकीमध्ये अतिशय चांगले असे उमेदवार दिलेले आहेत. आपण जर पाहिलं तर सुशिक्षित उमेदवार आहेत, अनेक डॉक्टर या ठिकाणी उमेदवार दिले आहेत, अनेक ॲडव्होकेट आहेत, अनेक डबल ग्रॅज्युएट आहेत, अनेक तरुण मुलं आहेत, संगणक क्षेत्रातील मुलं आहेत. तर अशी आम्ही महिलांना चांगली उमेदवारी दिलेली आहे, तरुणांचं प्रमाण चांगलं आहे. तर चांगले उमेदवार देण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की पिंपरी चिंचवडचा मतदार गेल्या 7 वर्षातला कारभार त्यांनी पाहिलेला आहे आणि त्यापूर्वी काँग्रेसचं सत्ता असताना काँग्रेसचा कारभार पाहिला आहे. लोकं भ्रष्टाचाराला कंटाळली आहे. भ्रष्टाचाराला एक सीमा असते, पण ही परिसीमा होऊन गेली. आता लोकांची सहनशक्ती संपलेली आहे आणि खासदार राहुल गांधींचं जे नेतृत्व या देशामध्ये लोकांना मनामध्ये रुजलेलं आहे, म्हणजे जे कट्टर BJPवाले होते, पण BJPने ज्या पद्धतीचे त्यांच्याकडं जर सत्ता बहुमतामध्ये येणार हे जर त्यांना एवढी खात्री होती तर मग त्यांना एवढ्या लोकांना प्रवेश का करून घ्यावा लागला आपल्या पक्षामध्ये? त्यांचे जे सिटिंग नगरसेवक होते ते लायक नव्हते का?
हा एक सुद्धा प्रश्न मतदारांच्यामध्ये आहे आणि निश्चितपणे काँग्रेस हा एकमेव पर्याय आज मतदारांच्या पुढे आहे आणि मग त्यामुळं काँग्रेसला निश्चितपणे चांगलं यश मिळेल.
सध्या आपण पाहतो की सगळीकडं महायुतीचेच घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात आहे आणि त्यांच्यामधली जर चुंबळ पाहिली तर इतर महाविकास आघाडीचे पक्षांकडं कुणाचंही लक्ष वेधलं जात नाही. ह्याच्यातच काँग्रेस पक्षाचा पुन्हा एकदा दबदबा निर्माण करण्यासाठी कुठले नवीन नवीन प्रयत्न केले जातील असं?
असे की महायुतीतलं ही नौटंकी चालू आहे, हे नाटक आहे. विरोधी पक्षाला त्या ठिकाणी स्थान मिळू नये म्हणून हे आपसामध्ये ठरवून केलेला यांचा प्लॅन आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी तोच प्रयोग केला आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते करीत आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की भाजप आणि राष्ट्रवादी पिंपरी आणि पुणे चिंचवडमध्ये फक्त आम्ही या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करणार आहोत आणि बाकी महाराष्ट्रामध्ये आम्ही एकत्र लढणार आहोत महायुती म्हणून. तर हा जो प्रयत्न त्यांचा आहे ते ही त्यांची लुटूपुटूची लढाई आहे. विरोधकांना संधी मिळू नये, विरोधकांना स्पेस मिळू नये हा त्याच्यामागचा प्रामुख्याने हेतू आहे, परंतु हा हेतू त्यांचा सफल होणार नाही हा आम्हाला विश्वास आहे.
सर, जाता जाता मी एकच प्रश्न विचारतो, कारण महत्त्वाचा घटक असा आहे की पिंपरी चिंचवड शहरात तुम्ही आज प्रचाराच्या शुभारंभासाठी आलात. पिंपरी चिंचवडमध्ये आपल्या पक्षाचे नेते भरत वाल्हेकर यांनी राष्ट्रवादी आणि भाजपच्या उमेदवारांबद्दल ऑब्जेक्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी गेले, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी हरकतीच्या दिवशीच कुणाला आतमध्ये सोडलं नाही. त्यामुळे हरकत घेण्यासाठी जो वेळ मिळतो तो वेळच इथल्या कुणालाही म्हणजे प्रभाग क्रमांक 16, 17, 18, 22 यातल्या कुणालाही हरकत घेण्यासाठी वेळ मिळाला नाही. आणि हरकत घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर त्या हरकत जमा करण्यासाठी बोलवल्यानंतर हरकतीचा टाईम निघून गेल्यानंतर नियमानुसार, निवडणूक आयोगाच्या नियमानुसार हरकत घेता येत नाही आणि सरळ त्यांना सांगितलं ते कोर्टात जा. जर त्या दिवशीच हरकत घेतली असती तर आपला आज काँग्रेसचा उमेदवार कुठेतरी बिनविरोध किंवा वन साईड निवडून येण्याची शाश्वती भरत वाल्हेकर यांना तरी होती.
निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था म्हणून आजपर्यंत त्याचा लौकिक होता, परंतु गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे एजंट म्हणून किंवा हस्तक म्हणून निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगातले प्रशासनामधले अधिकारी हे काम करीत आहे. नियमाप्रमाणे ज्या ज्या प्रभागामध्ये छाननीच्या वेळेला उमेदवार किंवा एक त्यांचा सूचक किंवा अनुमोदक किंवा प्रतिनिधी यांना कायद्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रवेश दिलाच पाहिजे. या ठिकाणी हा प्रकार झालेला नाही आहे आणि हे ज्या काही हरकती होत्या त्या नियमामधल्या हरकती आहे. ह्या हरकती जर त्यांनी मान्य केल्या असत्या तर ह्या दोन्ही उमेदवार हे बाद झाले असते आणि काँग्रेसचा उमेदवार हा बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आला असता. परंतु त्यांना भाजपचे उमेदवार या ठिकाणी बिनविरोध करायचे आहेत. आपण पाहिलं अनेक महानगरपालिकेमधलं आपण चित्र पाहिलं. तर हे जे काही निवडणूक आयोग प्रशासन जे आहे त्यांनी फक्त आम्ही त्यांना एकच सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये एक वेळ असते, तुम्ही अतिपणा केला शेवटी आमचे पण दिवस येणार आहेत आणि आमचे दिवस आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी हे चुकीचे कामं केली आहेत ते सर्व हिशोब लोकशाहीच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने त्या त्या अधिकाऱ्यांना त्याची निश्चितपणे शिक्षा या ठिकाणी मिळणार आहे.
जाता आता काय सांगाल, कारण संपूर्ण भारत लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून तुम्हाला पाहतोय आणि काँग्रेस पक्षाचं पाहिलं तर पुण्यामध्ये मोहन जोशी सध्या ॲक्टिव्हपणामध्ये दिसतात आणि मोहन जोशी गेल्यानंतर कार्यकर्ते अनॲक्टिव्ह असतात, त्यामुळे कार्यकर्त्यांना काय मेसेज असेल आणि संपूर्ण मतदारांना काय मेसेज असेल?
आज आपण जर महानगरपालिकेची परिस्थिती पाहिली तर एकीकडं नागरीकरण हे मोठ्या वेगाने होत असताना जे विकास व्हायला पाहिजे तो विकास होत नाही आहे. विकासाच्या नावाने टेंडर काढले जातात, त्या टेंडरमध्ये कामं न करता त्याची बिलं अदा केली जातात. गेल्या 7 वर्षामध्ये जो काही कारभार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भाजपने केलेला आहे, भ्रष्टाचारची एक सीमा असते, परंतु यांनी 100% सीमा ओलांडलेल्या आहेत आणि नागरिक, आपला भारतीय नागरिक हा शांतपणे बघत असतो, परंतु ज्या वेळेला काम दाखवायची वेळ येईल 15 तारखेला मतपेटीद्वारे पिंपरी चिंचवड नागरिक हे काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने या ठिकाणी विजय करतील.
नक्कीच आपण पाहिलं की आपल्यासोबत काँग्रेसचे नेते मोहन जोशी होते. काँग्रेसच्या पुन्हा एकदा मुसंडी मारेल असं ह्या प्रभागातून सांगितलं जात आहे. थेट आपण पुन्हा एकदा लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप अनेक चर्चा होणार आहेत. आपण निवडणुकीच्या संपूर्ण प्रभागामध्ये वारंवार भेटणार आहोत. भरत वालेकरांकडचे काय आरोप असतील किंवा विरोधकांचे काय आरोप असतील ते थेट आपण लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुर्तास मी या ठिकाणी संपतो. मी Vikas Kadlak, Lord Buddha TV cameraman प्रतीकसह जय भीम.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.